बीएसएफ कॉन्स्टेबल भरती 2025. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ओंकार स्वागत करतो या यूट्यूब चॅनलवरती. जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बीएसएफ कॉन्स्टेबल या भरतीसाठी फॉर्म भरणार असाल तर या भरतीमध्ये तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. या भरतीमध्ये वय मर्यादा काय, शिक्षण पात्रता काय, अभ्यासक्रम काय, निवड प्रक्रिया काय, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यापूर्वी जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनवरती ऑल ओव्हर प्रेस करा, जेणेकरून या भरतीच्या प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचतील. तर चला विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. 1121 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, 1121 जागांसाठी ही भरती निघालेली आहे बीएसएफ कॉन्स्टेबलची. या भरतीमध्ये शिक्षण पात्रता तुमची 12वी पास असायला पाहिजे आणि तुमचे शिक्षण 12वी पास असायला पाहिजे किंवा तुमचा ITI असला पाहिजे. तुमचे 12वी पास शिक्षण हे तुमचे सायन्समध्ये 12वी झालेले असायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, मॅथ विषय असला पाहिजे त्यामध्ये. आणि या भरतीमध्ये फॉर्म भरण्याची डेटचं जर म्हटलं तर 24 ऑगस्टपासून या भरतीमध्ये फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो, 24 ऑगस्ट 2025. आणि या भरतीची फॉर्म भरण्याची लास्ट डेट 23 सप्टेंबर 2025 ही आहे विद्यार्थी मित्रांनो. 23 सप्टेंबर 2025 ही या भरतीची फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे विद्यार्थी मित्रांनो. पगार या भरतीमध्ये किती असणार आहे? पगार 21,000 ते 69,000 या दरम्यान तुम्हाला पगार भेटणार आहे या भरतीमध्ये विद्यार्थी मित्रांनो. या भरतीमध्ये वयाचा जर विचार केला तर या भरतीमध्ये वय 18 ते 25 ठेवण्यात आलेले आहे आणि SC ST कॅटेगरीसाठी 18 ते 30 वर्षापर्यंत तुम्ही या भरतीमध्ये अर्ज करू शकता आणि OBC कॅटेगरीसाठी 18 ते 28 वर्षापर्यंत तुम्ही या भरतीमध्ये फॉर्म भरू शकता. आणि फीचा जर विचार केला तर या भरतीमध्ये 100 रुपये फी ठेवण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. निवड प्रक्रियेचं जर म्हटलं तर फर्स्ट म्हणजे तुमचं ग्राउंड असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, सेकंड म्हणजे तुमचा पेपर असणार आहे आणि थर्ड म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि चौथं म्हणजे मेडिकल असणार आहे. अशी ही सिलेक्शन प्रोसेस आहे विद्यार्थी मित्रांनो. ग्राउंडमध्ये पुरुष उमेदवारांसाठी उंची 168 सेंटीमीटर ठेवण्यात आलेली आहे. महिला उमेदवारांसाठी 157 सेंटीमीटर उंची ठेवण्यात आलेली आहे. छाती 80 सेंटीमीटर फुगून 5 सेंटीमीटर भरली पाहिजे.
आणि पुरुष उमेदवारांसाठी ग्राउंड 1600 मीटर 6.5 मिनिटात मारायचा आहे. जर विद्यार्थी मित्रांनो 6.5 मिनिटाच्या वर तर वेळ गेला तर तुम्हाला ग्राउंडमध्ये अपात्र केलं जाणार आहे, बाहेर काढलं जाणार आहे पुरुष उमेदवारांसाठी. महिला उमेदवारांसाठी 80 मीटर ग्राउंड मारायचं आहे 4 मिनिटात. 4 मिनिटाच्या अंदर अंदर तुम्हाला हे ग्राउंड मारायचं आहे 800 मीटर. 800 मीटर ग्राउंड 4 मिनिटात मारायचं आहे महिला उमेदवारांसाठी. आणि लॉंग जंप मारायचे आहे. आणि पेपरचा जर विचार केला तर विद्यार्थी मित्रांनो 100 प्रश्नाचा पेपर असणार आहे 200 मार्क्सचा आणि पेपरसाठी वेळ भेटणार आहे 2 तास. 2 तास या भरतीमध्ये पेपरसाठी वेळ भेटणार आहे. ही आहे विद्यार्थी मित्रांनो ही सिलेक्शन प्रोसेस. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच वेळोवेळी अपडेट देत राहणार आहे. आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.